नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MGacademy आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टी ई टी पेपर दोन मधील महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, पृथ्वीवरील भूस्वरूपाचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवरील भूस्वरूपाचे प्रकार जे आहेत, आपण जर मागील टी ई टीच्या जर प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर या प्रश्नपत्रिकेमध्ये पृथ्वीवरील भूस्वरूपाचे प्रकारावर बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून आज आपण हा टॉपिक घेतलेला आहे. चला तर मग या, या टॉपिकबद्दल आपण माहिती बघूया. पृथ्वीवरील भूस्वरूपाचे प्रकार, तर यामध्ये पहिला प्रकार आहे द्वीपकल्प. कोणता प्रकार आहे? द्वीपकल्प. तर द्वीपकल्प म्हणजे काय? तर एखाद्या भूभागाचा तीन भागास पाणी, किती? तीन भागास पाणी व एका भागात जर जमीन असेल तर त्याला आपण काय म्हणायचं? द्वीपकल्प असे म्हणतात. तर मग हा द्वीपकल्प जो आहे तो कुठे आहे? तर तो आहे भारताच्या दक्षिणेकडील जो भाग आहे तर त्याला आपण द्वीपकल्प म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रकार आहे भूशीर. तर भूशीर म्हणजे काय? जे द्वीपकल्प असतं त्या द्वीपकल्पाचे अत्यंत निमुळतं जे टोक आहे ते समुद्रात खोलवर गेलेलं असते, तर ते टोक भूशीर म्हणून ओळखले जाते. जे टोक जे आहे द्वीपकल्पाचं अत्यंत निमुळतं टोक जे समुद्रात खोलवर गेले असते ते टोक भूशीर म्हणून ओळखले जाते. तर मग हे आफ्रिका खंडाच्या दक्षिणेकडील जे टोक आहे Cape of Good Hope, Cape of Good Hope हे जगातील सर्वात मोठे भूशीर म्हणून ओळखले जाते. तर जगातील सर्वात मोठे भूशीर म्हणून कोणते ओळखले जाते? आफ्रिका खंडाच्या दक्षिणेकडील जे टोक आहे केप ऑफ गुड होप हे जगातील सर्वात मोठे भूशीर म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रकार आहे खंडांतर्गत समुद्र. कोणता प्रकार? खंडांतर्गत समुद्र. मध्यभागी समुद्र आणि भोवताली जर जमीन असेल तर त्या समुद्राला आपण खंडांतर्गत समुद्र असे म्हणतो. त्यानंतरचा प्रकार आहे बेट. तर बेट म्हणजे काय? तर एखाद्या भूखंडाच्या सभोवताली सर्व जर बाजूने जर पाणी असेल तर त्याला आपण काय म्हणायचं? त्या भूखंडाला आपण बेट असे म्हणतो. त्यानंतरचा प्रकार बघूया आपण समुद्र ध्वनी. समुद्र धुनी. समुद्रधुनी म्हणजे काय? तर काही ठिकाणी पाण्याचा चिंचोळा भाग दो दोन भूखंडांच्या मध्ये पसरलेला असतो आणि ही चिंचोळी जी पाण्याची पट्टी असते ती सागराची, त्या सागराच्या दोन्ही भागाला ती जोडली जाते, म्हणून त्या भागाला समुद्रधुनी असे म्हणतात. त्यानंतरचा प्रकार आहे संयोगभूमी. संयोगभूमी म्हणजे काय? तर दोन खंडांना जोडणारा जमिनीचा जो चिंचोळा भाग असतो तर त्या चिंचोळ्या भागाला संयोगभूमी आपण असं म्हणतो. त्यानंतरचा प्रकार आहे आखात. आखात म्हणजे काय? उपसागराहूनही निमुळता असा समुद्राचा भाग जो असतो तो तिन्ही बाजूंनी जमिनीला वेढलेला असतो, तेव्हा त्यास आपण आखात असे म्हणतो. त्यानंतरचा प्रकार आहे खाडी. तर खाडी म्हणजे काय? तर खाडी जी असते ती आखातापेक्षाही चिंचोळा जो भाग आहे तो जमिनीत घुसलेला समुद्राचा पट्टा म्हणजे खाडी होय. खाडी म्हणजे काय? तर आखातापेक्षाही चिंचोळा जो जमिनीत घुसलेला समुद्राचा पट्टा असतो त्याला असं म्हणायचं खाडी. त्यानंतरचा प्रकार आपण बघू समुद्र आणि सागर. समुद्र आणि सागर. महासागरापेक्षाही आकाराने लहान असणाऱ्या जो खाऱ्या पाण्याचा साठा असता साठा असतो त्याला आपण समुद्र असं म्हणतो. मग सागर जे आहे ते सागर हा महासागराचा एक भाग असतो. काही समुद्र हे भूवेष्टित असतात. उदाहरणार्थ कोणकोणते समुद्र आहेत तर मग अरबी समुद्र आहे, भूमध्य समुद्र आहे आणि कॅस्पियन समुद्र आहे. त्यानंतर आपण बघू उपसागर. पुढचा प्रकार आहे उपसागर. तो उपसागर कुणाला म्हणायचं? जो खाऱ्या पाण्याच्या ज्या जलाशयाला तिन्ही बाजूनी जमिनीने वेढलेले असते त्या जलाशयाला आपण उपसागर असं म्हणतो. तो उपसागरमध्ये आपल्याला उदाहरणार्थ बघता येईल की बंगालचा उपसागर. आणि उपसागर जो असतो तो सागरापेक्षाही लहान असतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही माहिती पाहिली, पृथ्वीवरील भूस्वरूपाचे प्रकार याबद्दल माहिती पाहिली. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.